दाजी नक्की करा.
हो. नक्की म्हणजे
अहो नमस्कार पाहुण्या. नमस्कार. अहो काय झालं ग? अहो पाहुण्या,
दाजी.
अहो काय झालं तुम्हाला? अहो काय झालं इकडे या ना. काय करू राहिले तुम्ही?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
चांगलं आहे ना?
अरे चांगला आहे, चांगला आहे.
अहो पाहुण्या, अहो तुम्ही कशासाठी आले?
हो. अरे आम्ही कार्यक्रमसाठी.
असं का?
हा काय तुमचा कार्यक्रम पाहिजे?
म्हणजे आमचा कार्यक्रम तुम्हाला पाहिजे असं का हो?
हो हो.
अहो पाहुण्या, अहो घरी सुख नाही ना?
अरे म्हणजे सर्व चांगलं आहे.
असं ना?
हा हो.
अहो पाहुण्या, आम
काय केलं? हात लावत का? तुझी बाई का? तुझी बाई
तुझी बाई बी हा चक्रम डोक्याचा तू हा माणूस आहे का गाढवा आहे?
चक्रमा पारच्या बाईला हात लावा.
काय तेच ना, इथे का करायचं?
जाय जायवरी तुला अक्कल तिथे लावा का नाही?
कुठे करायचं?
हा, याला अक्कल पाहिजे.
ऐक ना
लोक हात लावा.
तुला अक्कल
दाजी, ए दाजी, तू समजदार जास्त शिकवी द्यायला
मग याला अक्कल नाही ना. पारच्या बायकोला ना काही शकत आणि पारच्या बायको आहे ना का मोठा मोठा मग तू ईसा चक्रमा यो भानिया तो येडा काय मोठा नाही ईशाने ना ईशाने दाबूला.
इथे नाही लावायचं, इथे नाही खोला पाहिजे ना. लेके दुःख ना दाजी, मोठं दुःख नी दाबूला.
हा ईशाने
आणि माका येणी बायको थोडी का तीच ना.
मग येडा ना इका तुनी बायको हा चक्रमा हाय इका तुनी बायको इका मानी बायको ती
हा.
लावला ईशा कोरला नाही ईशा दाबूला.
म्हणजे तुझी बाई ती तुझी बाई का? सेना बनस.
आता कोणाने बाई र?
ए तुम्हाला काय गमत पाहिजे ना? मग ती बाई माणूस हा, दुरून गोट लावा.
आता तुरुनच.
हा बाई बाई माणूस सारी कस करी गोष्टी करा ना.
ए खंडू,
यो यो येडा कठा बी हात
गमत लागत नाही. गमत लागा ना तर मग व्यवहार व्यवस्थित करा.
लाग
ती बाई माणूस.
यो काय कठा बी हात लाव काय रो हा
ए ए खंडू ना थोडा दाबस तरी उगीच ना.
तिला ना तिना जीव ते इंग्रजी जावा
ए ए भास्कर दाजी,
कठे रो
थोडा दाबो तरी उगीच र.
यो वाई बारी कहाणी तुमच्या घरच्या पाय टाकील.
ने तू दाबस ना तू हात लावणे ता होणार ना मग ते बेसकन दाबी दे.
ए ए बराबर व्यवहार.
हा इकोण हा हा इथं
मग कुठं पिसू आता? असं पिसा मग नको उठव.
ए तुम्ही अडबीस राहा, अडबीस राहा, व्यवहार व्यवहार कर.
नको उठू.
ए अडबीस राहा, अडबीस.
असं
हा आता मा मग आता आता व्यवहार करले का तू कर हस.
तू कर
तू कर
याला नाही जमणार.
आता मग तू कर, तू कर, तू कर.
तू कर.
मग याला नाही दुखणार ना तू उठा युगाच बीस
नमस्कार पाहुण्या. हा पाहुण्या, तुम्हाला काय पाहिजे?
नमस्कार. हो, आम्हाला डाळ भात.
ए?
काय सांगणे असं काय का काय वहिने
डाळ भात तुम्हाला काय आणि बाहेर तू ना तोंड पुरं काय वावणे वाळा आहे तो.
मरस तू.
ए माग मर
मला तू
आ पाहुण्या, कशासाठी आले हो?
हो आ, आ, तुम्हासाठी आहे
कशासाठी आले तुम्ही? ए! काय बोलला?
बरोबर ना?
बरोबर ना.
म्हणजे आम्हासाठी आले?
मग तुम्ही
तुम्हाला काय पाहिजे?
म्हणजे तुम्ही पाहिजे.
पाहिजे, तुम्ही पाहिजे.
आम्ही पाहिजे म्हणजे आमचा कार्यक्रम पाहिजे.
हो
मग हो मग
आ पाहुण्या, तशी गोष्ट नाही. आमचा कार्यक्रम माझी मुली आहे या वर्षाना.
मुले
मुले बी मुले
हा मुली आहे, पाच मुली आहे माझी.
किती आहेत?
त्या त्या बी पाहिजे, तू बी पाहिजे, त्या बी पाहिजे.
असं ना
मग तुला आपटीलच ना, ते बी पाहिजे, तू बी पाहिजे. फेरतो
म्हणजे अखा तर नाच फिरता देत.
होय र होय, मला जुगवून दे रे ताव. तुला होडी कटक घाय होई गय ओ पाहिजे ना.
पाहुण्या, तुम्हाला कार्यक्रम पाहिजे माझ्या कुठे घेऊन जाणार?
आम्ही सेंद्रिय आम्हाला ना
तुला आम्ही कोशिमपाडा घेऊन जाणार.
कोसिमपाडाला
मग गुजरात मध्ये धरमपूर तालुक्याच्या कोशिमपाडा
कोचिंग पाडा
म्हणजे?
होय रे, तो कोचिंग पाडा.
आ पाहुण्या इकडे या, मला तिथे घेऊन जाणार.
हो हा
तिथे तुम्ही काय करणार?
म्हणजे
सांग राव सांग. हा असं पुरील पुरील. हा सांग.
आ पाहुण्या लवकर.
हो हा सांगा ना.
मग तुम्ही काय करते?
आम्ही
हा
सांगा ना.
आ पाहुण्या, मी तीच सांगितले का तुम्ही मला तिथे घेऊन जाणार, मग काय करणार तुम्ही?
हो हा हा
आम्ही काही नाही
काय
हा
करणार, फक्त तुम्ही करणार.
करणार?
काय?
नाच काम
हा म्हणजे कार्यक्रम.
कार्यक्रम.
हा आ पाहुण्या, आधीच सांगून देते, आमची गंमतची किंमत लय मोठी,
हा हा सांगा किती?
पासष्ट हजार. पासष्ट.
पाचशे हजार म्हणजे
पैसा आम्ही ऐशी देऊन टाकू.
हा मग चालेल पाहुण्या.
तुने बास नाही होडाला हात अठ ती पसेट सांगली ना तो ऐंशी सांग होय आणि पंधरा कठून काढशील.
किती देऊ?
अरे कमी कर ना तू हो पाहिजे ना पाहिजे.
पाहुण्या पाहिजे की नाही पाहिजे? मग लवकर ठरवायचंय.
आता पाहिजे ना, तुमने आईसने पाहिजे,
ए
इसने ऐसे पाहिजे ना, म्हणजे आयशी पाहिजे.
हा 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 ऐंशी ऐंशी
हा ऐशी पाहिजे, ऐशी.
हा याची आयशी पाहिजे.
काय रे?
एना बोलतो पाहिजे
म्हणजे तुझी बी आई तिची बी आई, म्हणजे तुमची आई बरं आहे का?
हा हा बरं आहे.
आता तेच ना, म्हणजे तुमची आईची पाहिजे, ऐशी पाहिजे.
आजी पाहिजे. आजी म्हणजे
ऐशी ऐशा बोला नीट, ऐशा नीट बोला.
हा देऊन टाकू तर सांगते ना नीट.
हा
ए तू सांग ना,
तू काय मग मग सांग, मी अशी पाहिजे.
पाहुण्या लवकर, आमची पोरी तयार आहे.
हो
तयारच आहे का?
हो ना.
तुम्ही खाला करणार का वर करणार?
आवो आम्हाला कुठे बी चालते.
कुठे बी चाल, म्हणजे वर मजा येते का खाला मजा येते?
हा आवो कुठे बी टेजवर तरी
नाही, आम्ही तर वरच करणार, आम्ही बुटे बिटे काही नाही.
मग असं मग चालेल ना, वर करू.
हा हा हा
म्हणजे आम्ही होळी सोय करेल ते
मग एवढी सोय केली ना
हा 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 हो हो.
तेच तेच ते वरच करणार. हा किती पाहिजे किती?
दाजी त्या ते बोला झलक हे दूर ताव तो आणि तुम्ही रक्कम नक्की करजा.
हा
ते पोशी हात काय चालतंय काय नसत्या काय कुत्या ती हे दूर ताव.
मग
बाई तुमच्या मला झलक दाखवा आणि नंतर आम्ही सौदा करू.
हा असं
हा हा हो हा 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 इकडून बसतो, अगून बसतो, ए, तू अगून बसतो.
असं ना पाहुण्या बसून बघा, आमचे पोरी येते. आओ इथे बस ना. आओ ए बाई रोशनी, ए बाई रोशनी.
मारी टाकील.
का मला
अरे अरे त्या पोसेसाला तू हात लावस, मला मार खवाळस.
ए तुला कोणी उठवलंय? तुला कोणी उठवलंय? तो माणूस सारखा तर मस्त बसले. हा तुला कोणी उठवलंय? तू का माणूस आहे?
त्याचे मग भाऊ काय दिसले योहेर ना
तो उगाय दिसले. तू घडे घडे उठाय डिस्टर्ब करस.
याला अकाल पाहिजे, याला अकाल पाहिजे, याला
मग चक्रम नाही हो.
तू का माणूस आहे?
याला याला पाय मारी टाकतो.
तुला का बुद्धी बिद्धी हा का नाही?
हा चक्रम.
हा एकदा सांगा का दोनदा ना उठूला नाही माणूस सांगा काय दिसले ना मा.
हा तो माणूस निघत.